वैष्णवीचा नवरा शशांक हगवणे याचा मामा jalindar supekar भारतीय पोलीस सेवेतील अधिकारी. या सुपेकरांच्या पाठिंब्यामुळेच हगवणे कुटुंबीय वैष्णवीचा छळ करत राहिले आणि अखेर वैष्णवीचा मृत्यू झाला. तिच्या आईवडिलांची तक्रार दाखल करून घ्यायला या सुपेकरांमुळे तब्बल बावीस तास लागले. हेच सुपेकर नोकरीला लागल्यापासून साताऱ्यात महिलांचे शोषण करणाऱ्यांना पाठीशी घातलं. जळगावमध्ये त्यांच्या छळामुळे एका सहकार्याने आत्महत्या केल्याचा आरोप झाला. पुण्यामध्ये आपल्या भाच्यांना बंदुकांचे परवाने वाटल्याचा आरोप झाला. अमरावतीमध्ये कैद्याकडून साडेपाचशे कोटी रुपयांची लाच मागितल्याचा आरोप झाला. राज्यामध्ये कैद्यांच्या दिवाळी फराळाचे पैसे लाटल्याचा आरोप झाला. या सुपेकरांच्या कारनाम्याची यादी संपता संपत नाही, पण तरीही आजपर्यंत सुपेकरांच्या केसालाही धक्का लागला नाही. बरं, आता हे सगळं समोर आलंय तरीही सरकारमधले नेते सुपेकरांच्या विरोधात एकही शब्द बोलायला तयार नाही. मग या सुपेकरांची या सर्व कारनाम्याची यादी आहे तरी काय, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh dot com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. jalindar supekar भारतीय पोलीस सेवेतील अधिकारी, अंगावर असलेली वर्दी, मिळालेले अधिकार आणि कायद्याचं भेटलेलं अभय या सगळ्याची अशी काही झिंग या अधिकाऱ्याच्या डोक्यात चढली की नोकरीला लागल्यापासून यांनी ना कुणाच्या पैशाची पर्वा केली, ना कुणाच्या जीवाची पर्वा केली आणि ना कुणाच्या इज्जतीची पर्वा केली. पैसा मिळवण्यासाठी वाटेल ते करत राही आणि त्याच पैशाचा वापर करून स्वतःला वाचवत राहिले. महाराष्ट्रभरात त्यांनी आतापर्यंत केलेले हे प्रताप बघा, तुम्ही डोक्याला हात लावल्याशिवाय राहणार नाही. या सुपेकरांचं नाव पहिल्यांदा आलं ते vaishnavi hagwane मृत्यू प्रकरणात. jalindar supekar हे वैष्णवीचा नवरा शशांक हगवणे याचे मामा. वैष्णवीच्या लग्नानंतर तिचा छळ करायला, हुंडा मागायला तिचा नवरा, नणंद आणि सासू सासरे अजिबात घाबरत नव्हते. याचं कारण त्यांना जालिंदर मामाचं अभय होतं. वैष्णवीच्या जावेने तक्रार केली तेव्हा जालिंदर सुपेकरांनी पोलिसांवरती दबाव आणून तक्रार होऊ दिली नाही असा आरोप मयुरी जगतापनं केला होता. जालिंदर सुपेकरांच्या पाठिंब्यामुळेच वैष्णवीचे कुटुंबीय तिचा छळ करत राहिले आणि अखेर वैष्णवीचा मृत्यू झाला. वैष्णवीच्या मृत्यूनंतरही जालिंदर सुपेकरांचा छळ थांबला नाही. वैष्णवीच्या मृत्यूनंतर पोलिसांनी तिच्या आईवडिलांची तक्रार दाखल करून घ्यायला तब्बल बावीस तास लावले. सुपेकरांचा दबाव असल्यानेच इतका गंभीर गुन्हा दाखल करायलाही पोलिसांनी इतका वेळ लावला असा आरोप वैष्णवीच्या आईवडिलांनी केला. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिच्या आईवडिलांनी हत्येचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली, पण वैष्णवीच्या अंगावर गंभीर जखमा दिसत असतानाही पोलिसांनी आत्महत्येचा गुन्हा दाखल केला. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचे सासरे आणि दीर सात दिवस फरार होते, पण ते महाराष्ट्रातच होते, पण पोलिसांना सापडत नव्हते. वैष्णवीचं बाळ तब्बल सहा दिवस तिच्या कुटुंबियाकडे नव्हतं. निलेश चव्हाण या हगवण्यांचा मित्र असलेल्या गुंडानं ते बाळ आपल्याकडे ठेवलं होतं. हे सगळं सहज सुरू होतं कारण हगवणे कुटुंबियाला सुपेकरांचा पाठिंबा होता.
वैष्णवीचा नवरा शशांक हगवणे आणि दीर सुशील हगवणे या दोघांकडेही पिस्तुलाचा परवाना होता. या पिस्तुलाचा धाक दाखवून हगवणे कुटुंबीय वैष्णवीच्या कुटुंबियांना अनेकदा धमकवायचे असा आरोप आहे. या दोघांनाही परवाना द्यायला पिंपरी चिंचवड पोलिसांनी नकार दिला होता. पण त्यानंतर या दोघांनी पुण्यामधला एक बनावट पत्ता दाखवून पुणे पोलिसांकडून पिस्तुलाचा परवाना मिळवला आणि हा परवाना मिळवण्यासाठी मामा jalindar supekar यांनीच हगवणे बंधूंना मदत केली होती असाही आरोप केला जातोय. कारागृह विशेष पोलीस महानिरीक्षक या पदावर कार्यरत असताना jalindar supekar यांच्याकडे बीड जिल्ह्यातील कारागृहाचा पदभार होता. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला त्याला पाहिजे त्या जेलमध्ये ठेवायला सुपेकरांनीच मदत केली असा आरोप भाजपचे आमदार सुरेश धस आणि सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी केलाय. एवढंच नाही तर सुपेकरांनी वाल्मिक कराडकडून तीनशे कोटी रुपये मागितले असा आरोप सुरेश धस यांनी केलाय. तसेच कारागृहाचे विशेष पोलीस महानिरीक्षक असताना आपल्या कार्यकाळात तर सुपेकरांनी कहर केला होता. अमरावतीतल्या एका जेलमध्ये पाहणी करायला गेलेल्या सुपेकरांना तिथले कैदी नाना गायकवाड यांची माहिती मिळाली. सुनेचा छळ करणे, सावकारी करणे अशा विविध गुन्ह्याखाली मोक्का अंतर्गत नानासाहेब गायकवाड आणि गणेश गायकवाड हे बाप लेक कोठडीत होते. गायकवाड पिता पुत्राकडे हजार कोटीहून अधिकची संपत्ती असल्याची कुणकुण सुपेकरांना लागली. एकोणावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी सुपेकरांनी अमरावती कारागृहाला भेट दिली होती. त्यावेळी गायकवाड पिता पुत्रांकडून सुपेकरांनी तब्बल पाचशे पन्नास कोटी रुपयाची खंडणी मागितल्याचा गंभीर आरोपही करण्यात आला. तसेच जालिंदर सुपेकरांच्या त्रासाला कंटाळून एका पोलीस अधिकाऱ्यानं आत्महत्या केल्याचाही आरोप करण्यात आला होता. दोन हजार पंधरा मध्ये जळगाव जिल्ह्यातल्या रामानंद पोलीस ठाण्यात कार्यरत असणाऱ्या अशोक सादरे यांनी गळफास घेत आत्महत्या केली होती. आत्महत्येपूर्वी त्यांनी लिहिलेली एक चिठ्ठी तसेच सादरे यांच्या पत्नीनं पंचवटी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार जळगावचे तत्कालीन पोलीस अधीक्षक jalindar supekar यांच्यासह तिघांविरोधात आत्महत्या प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे दिला होता. पण धक्कादायक बाब म्हणजे आपला होणारा छळ, पैशाची मागणी यासह इतर अनेक गोष्टी ज्या डायरीमध्ये अशोक सादरे यांनी नमूद केल्या होत्या ती डायरीच गायब झाल्याचं प्रतिज्ञापत्र सादरेंच्या पत्नीनं न्यायालयामध्ये सादर केलं होतं. यासोबतच सीआयडीचा एक चौकशी अहवाल सुद्धा सोशल मीडियामध्ये समोर आल्यामुळे हा चर्चेचा विषय ठरला. शेवटी या प्रकरणातही उच्च न्यायालयाने jalindar supekar यांची निर्दोष मुक्तता केली होती. तसेच पुढचं प्रकरण म्हणजे दोन हजारमध्ये jalindar supekar हे साताऱ्यात डीवायएसपी म्हणून काम करत होते. त्याच सुमारास हिरवा शालू नावाचा एक चित्रपट साताऱ्यात तयार होणार असल्याची चर्चा सुरू झाली. या चित्रपटासाठी अभिनेत्रीची निवड होणार असल्याची बातमी पसरली. अनेक मुलींनी आपली माहिती, फोटो वगैरे संबंधितांकडे जमा केली. त्यानंतर काही मुलींना कास्टिंगच्या नावाखाली रानावनात नेण्यात आलं. यातून मुलींना आपल्या जाळ्यात ओढल्याच्या घटना समोर आल्या. या संपूर्ण प्रकाराची माहिती सातारा शहर पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचली.
तपासाची सूत्रे तत्कालीन सातारा डीवायएसपी jalindar supekar यांच्याकडे सोपवण्यात आली. तपासाच्या नावाखाली अनेक उच्चभ्रू व्यक्तींना सुपेकर रात्री अपरात्री बोलावू लागले. काही उच्चभ्रू लोकांनी पोलिसांकडे पैसे देऊन हे प्रकरण मिटवल्याची कुजबूज त्या काळात सुरू होती. कैद्यांच्या दिवाळी फराळावरही जालिंदर सुपेकरांनी ताव मारल्याचा आरोप होतोय. राज्यातील कैद्यांना दिवाळीचं फराळ देण्याची पद्धत राज्यात आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर फराळाची खरेदी केली जाते. jalindar supekar यांनी ब्रँडेड कंपन्यांच्या किमतीत फराळ खरेदी केलं, पण ते प्रत्यक्षात त्यांनी जे फराळ कैद्यांना दिलं ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं होतं, असा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टींनीही केला होता. कैद्यांसाठी सुपेकरांनी बाराशे रुपये किलोची काजू कतली मागवली, पण प्रत्यक्षात ती काजू कतली कैद्यांना भेटलीच नाही, असाही गंभीर आरोप झाला होता. मंडळी, दोन हजार सालापासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत सुपेकर लोकांना लुटत राहिले, मृत्यूच्या दारापर्यंत लोटत राहिले, पण तरीही सरकारला त्यांच्यावर कारवाई करावीशी का वाटली नाही, हा एक प्रश्न अजून लोक विचारताय. का या सुपेकर यांच्यावर कारवाई झाली तर त्यांना मदत करणाऱ्या मोठ्या आकाचं नाव समोर येऊ शकतं, त्यामुळे कारवाई झाली नाही, हा एक प्रश्न पुढे येतो. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, या सुपेकरांना मदत करणारा कोणी मोठा आका असेल का? तसेच ह्या व्हिडिओविषयी तुमची प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका.